नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस, वार शनिवार. मित्रांनो, आज संपूर्ण राज्यामध्ये पावसाचे भयंकर अलर्ट दिले आहे. काही भागात ढगफुटी होणार तर काही भागात मुसळधार पाऊस असणार आहे. हा पाऊस राज्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये आज पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या पावसात विजांचे प्रमाण देखील आज असणार आहे. तसेच राज्याच्या काही भागात हवामान खात्याने येलो आणि रेड अलर्ट सुद्धा दिले आहे. तसेच आजच्या पावसात काही भागात पूर परिस्थिती देखील निर्माण होईल. तर जाणून घेऊया मित्रांनो, हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, सुरुवातीला विदर्भात मोठा भयंकर ढगफुटी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, खामगाव, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, मोर्शी, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या संपूर्ण आसपासच्या परिसरात आज आपल्याला मोठा भयंकर स्वरूपाचा मुसळधार पाऊस संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. यातील काही भागात जसे की नागपूर, भंडारा व इतर परिसरात पूर परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते, म्हणून नागरिकांनी काळजी घ्यावी. तसेच मराठवाड्यात सुद्धा आज मोठा विजांच्या कडकडासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर यातील काही भागात हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड, वैजापूर, माजलगाव व इतरही आसपासच्या परिसरात आज संपूर्ण दिवस मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहायचं झालं तर पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या संपूर्ण भागात आपल्याला आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर, पुची, जत या भागात देखील दुपारपर्यंत ढगाळ वातावरण तर दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तर वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्ट्यात देखील आज मोठा पाऊस असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या संपूर्ण कोकण किनारपट्ट्यात मुसळधार पाऊस असेल. मात्र मुंबई व इतर आसपासच्या परिसरात आपल्याला पूर परिस्थिती आज पाहायला मिळेल, म्हणून त्या भागातील नागरिकांनी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात देखील आज मुसळधार पाऊस असेल. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड या संपूर्ण इतरही आसपासच्या परिसरात आज देखील मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र यातील काही भागात हवामान खात्याने मोठे अलर्ट सुद्धा दिले आहेत. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर आज आणि रात्री संपूर्ण राज्यात भयंकर पावसाचे अलर्ट दिले आहे. तर राज्यातील काही भागात पूरपरिस्थिती देखील निर्माण होणार आहे, म्हणून आसपासच्या नागरिकांनी काळजी घ्यावी. तसेच मित्रांनो, उद्या सत्तावीस तारीख, उद्या आपल्याला राज्यात पावसाचा जोर थोडा कमी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.